भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले जवान सचिन यादवराव वनंजे यांचा देशसेवेच्या कर्तव्यावर असताना श्रीनगरच्या परिसरात 6 मे रोजी अपघाती मृत्यू झालाय. आज 9 मे रोजी देगलूर येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात साश्रुनयनांनी त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी, अधिकारी व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. सचिन यांच्या निधनाची माहिती भारतीय सैन्य दलामार्फत त्यांच्या कुटुंबियांना मिळताच तालुक्यातील तमलूरसह देगलूरवर शोककळा पसरली. शहीद जवान यांचे पार्थिव आज देगलूर येथील त्यांच्या राहत्या घरी पहाटे 4 वाजता दाखल होताच परिसरातील सदस्यांसह उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी समोर यायचं आहे.
NCC जवान तगडे आहेत.
यानंतर या जिल्ह्याचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सैनिकाला.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची जयंती छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार साजरी करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष विश्वनाथ राजपूत, कल्पनाताई राजपूत, देवीचंद्र बारवाल, विनोद पवार, जयसिंग खोकड, अक्षय राजे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग जयंती उत्सव समिती 2025 आज छत्रपती संभाजीनगर येथील कॅनॉट गार्डन येथे मोठ्या उत्साहात वीर शिरोमणी महाराणा प्रतापजींची जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी आपण बघतो आहे अध्यक्ष विश्वनाथजी राजपूत असेल, देवीचंद बारवाल, कल्पनाताई राजपूत, विनोद सिंह पवार, विनोद राजपूत, त्यानंतर आपण बघतो आहे दिलीप गुणावत असेल, जयसिंग खोकड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहेत. काय घडलं आहे बघूया.
की जय बोलो, महाराणा
प्रताप की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
शूरवीर महाराणा प्रताप की जय, शूरवीर महाराणा प्रताप की जय. हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम.
शूरवीर महाराणा प्रताप की जय, महाराणा प्रताप की जय, भारत माता की जय. वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय.
एक मिनिट थोडं आता
हस्ते महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात येत आहे.
हात हात बाजूला घ्या.
अध्यक्ष विश्वनाथजी राजपूत साहेब, महिला अध्यक्षा कल्पनाताई राजपूत, देवचंदजी बारवाल साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत. की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राणा की जय बोलो, राणा की जय बोलो.
शिवाजी की जय बोलो, शिवाजी की जय बोलो.
भारत का सपूत कैसा हो, भारत का सपूत कैसा हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, शूरवीर शूरवीर महाराणा प्रताप की जय.
Okay sir. आज महाराणा प्रतापजींच्या जयंतीनिमित्त काय सांगा?
मी आज हिंदू सूर्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं, शूरवीर महाराणा प्रताप यांची 485 जयंती. खरं तर 400 लोकांना काल काय खाल्लंय लक्षात राहत नसतं, परंतु 485 वर्ष ज्यांच्या जन्माला होऊनही त्यांचा पराक्रम, त्यांचा स्वाभिमान, मला असं वाटतं आजही एक सळसळतं रक्त आपल्या मनगटामध्ये, आपल्या धमन्यामध्ये निर्माण करतो त्या महाराणा प्रतापांची जयंती 485 आणि संभाजीनगरात विशेषतः साजरी करताना खूप वर्षाच्या लढ्यानंतर इथं शूरवीर महाराणा प्रतापांचा पुतळा उभा राहिला आहे. याच्यात अनेक लोकांचा सहभाग आहे मला वाटतं, परंतु पुतळा उभा राहणं महत्त्वाचं होतं. हा पुतळा म्हणजे काय फक्त मूर्ती नाही आहे, याला अनेक लोकांनी विरोधसुद्धा केला, परंतु ही एक पराक्रमाची साक्ष देणारी प्रतिमा आहे. आणि सर्व हिंदू बांधवांना विनंती करेल की महाराणा आज खरं तर भारत आणि पाकिस्तान युद्ध चालू असताना महाराणा प्रतापांनी ज्या पद्धतीनं देशप्रेम दाखवलेलं आहे, आपल्या भूमीच्या प्रती निष्ठा दाखवलेली आहे, वाटतं ती निष्ठा ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना दाखवण्याची वेळ आलेली आहे.
ओके.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती यांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. यावर्षी पुतळ्याचं मोठ्या प्रमाणात अनावरण झालेलं आहे आणि त्यामुळे नागरिक हे फार उत्साहाने मोठ्या प्रमाणात जयंतीला सहभागी झालेले आहे. महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग आहे, लहान मुलांनाही तेवढंच कौतुक आहे आणि ज्येष्ठांनाही तेवढंच कौतुक आहे. आमची जवळजवळ पुतळ्यासाठी 35 वर्षापासून मागणी होती आणि ती साध्य झालेली आहे. महानगरपालिकेने, काही आमच्या नेत्यांनी, आमचे नंदलाल काका ज्येष्ठ होते, त्यांनी सुरुवातीपासून पुतळ्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले. आमचे सगळे ज्येष्ठ होते, त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि महानगरपालिकेने, काही नेत्यांनी आम्हाला उत्कृष्ट हे साथ दिली आणि पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत. धन्यवाद.
निश्चितच.
हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या 485 जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. यावर्षी महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य दिव्य स्वरूपात अनावरण झालेलं आहे. त्यासाठी आमचा हा म्हणजे माझ्या वडिलांचा नंदलाल राजपूत यांचा 1993पासूनचा लढा हा या पुतळ्यासाठी होता व आज या ठिकाणी हा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. यासाठी मी राज्य शासनाचा तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा यांचा सर्व समाज बांधवांतर्फे मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आम्ही महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करताना समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत, जसे की रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, संध्याकाळची मिरवणूक आमची खूप भव्य दिव्य स्वरूपात निघणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी महिलांचा पण सहभाग खूप मोठ्या प्रमाणात या जयंती उत्सव महोत्सवात होत आहे. त्याबद्दल मी सर्व समाज बांधव भगिनींचा पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. आणि पुन्हा एकदा शूरवीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सर्व हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कन्नड तालुक्यातील सर्वत्र गावोगावी घरकुल योजनेपासून लाभापासून वंचित राहिलेल्या बेघर लोकांसाठी, गरजवंत कुटुंबासाठी शासनाच्या वतीने पुन्हा घरकुल सर्वे सुरू आहे. शेलगाव ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच विलास मनगटे, ग्रामसेवक चव्हाण सह ग्रामपंचायत कर्मचारी गावात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून गरजवंत लाभार्थी लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा, तसेच कोणतेही व्यक्ती घरकुल योजनेपासून वंचित राहू नये यासाठी प्रत्यक्ष पाहणी व सर्वे सुरू आहे. मात्र सर्व्हर डाऊन असल्या कारणाने तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. त्यामुळे शासनाने दिलेल्या मुदतीपर्यंत सर्वे होणं शक्य नाही. यामुळे सर्वेच्या मुदतीत वाढ करण्यात यावी अशी सरपंचाच्या वतीने मागणी करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा दिल्ली येथील नियोजन कसे आहे याबद्दल छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण, राजेश सरकटे, विनोद सरकटे, विजय काकडे, परमेश्वर नलावडे आदींची उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती व याच अनुषंगाने सांस्कृतिक महोत्सव दिनांक 14 मे रोजी संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं भारताच्या राजधानीमध्ये दिल्ली येथे होत आहे आणि दिल्ली येथील महाराष्ट्र सदनाच्या सभागृहात हा दिमाखदार सोहळा होणार आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की यावेळी राष्ट्रीय जयंती उत्सव होतो आहे आणि माझ्याकडे सांस्कृतिक जबाबदारी आहे, तर या निमित्तानं आमचे अध्यक्ष किशोर चव्हाण आणि त्याचप्रमाणे हे संस्थापक अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आमचे विलास पांगारकर, आमचे या ठिकाणी जे परमेश्वरजी नलावडे आहेत, विजय काकडे पाटील आहेत, दिवसरात्र मेहनत घेत आहेत. तर मला महत्त्वाचं हे सांगायचं या निमित्तानं की हा उत्सव होताना मराठमोळा जो आपला उत्सव होतो आणि आमच्या महाराष्ट्राचा संदेश काय जाईल, दिल्ली येथे काय जाईल आणि हा जयंती उत्सव, राष्ट्रीय जयंती उत्सव होतोय तर अधिकाधिक तिथे मराठमोळं वातावरण व्हावं, शिवजल्लोष व्हावा, शिवजागर व्हावा, हा प्रयत्न माझा स्वतःचा होता. आणि या निमित्तानं मी विनंती केली ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत आणि हिंदी चित्रपटसृष्टीत, खरं म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे की प्रख्यात सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर ह्या आपल्या संभाजीनगरमध्ये विद्यापीठात सुद्धा होत्या आणि त्यांनी ही मराठमोळी पताका साता समुद्रापलीकडे नेलेली आहे आणि त्यांचं नाव मराठीच्या क्षेत्रात आहे, पण हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा त्यांनी आपलं नाव तिथे मोठं केलेलं आहे. तर वर्षा उसगावकर यांना विनंती केल्यानुसार त्या प्रमुख पाहुणे उद्घाटन समारंभाला असतील. त्यासोबतच मी विनंती केली की आपल्या सर्वांचं आराध्य दैवत म्हणजे आई तुळजाभवानी, तर आई भवानी विषयी एक चांगलं गीत त्या सादर करतील अशी विनंती त्यांना केलेली आणि त्या सादरसुद्धा करणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा शिवजल्लोष होत असताना दुसऱ्या मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवीजी चिरमुले, ज्यांनी खूप चांगले चित्रपट दिलेत आणि चांगल्या नृत्यांगणा आहेत. नृत्यांगणा असताना आमच्या कार्यक्रमात काय होईल तर अंबाबाईचा गोंधळ या निमित्तानं तिथे जागर व्हावा. आमचे शिवभक्त, जसं आता सगळ्या समितीने सांगितलं की संभाजीनगरहून येत आहेत, नांदेडवरनं येत आहेत, दिल्लीवरनं, दिल्लीतली जी मराठी स्थायिक मंडळी आहेत, जी मराठी रसिक आहेत, ते सुद्धा असणार आहेत. तर मी या सर्व शिवभक्तांसाठी एक एकूणच जल्लोष व्हावा यासाठी अंबाबाईचा गोंधळ भार्गवी चिरमुले तिथे सादर करणार आहेत. यासोबत प्रख्यात पार्श्वगायक रवींद्र खोमणे यांची चांगली शिवगीतं होणार आहेत. मी स्वतः म्हणजे मला अभिमान आहे, ज्या गीताने मला मोठं केलं, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, हे आपलं प्रत्येकाची स्फुल्लिंग पेटून उठतात असं गीत आहे. हे गीत मी 2004ला संसद भवनाच्या गॅलेक्सी सभागृहात सादर केलं होतं. पुन्हा एकदा योग आलेला आहे की दिल्लीच्या राजधानीत हा स्वर पुन्हा एकदा मराठवाड्याचा स्वर, माझं भाग्य आहे की तिथे पुन्हा गायला मिळणार आहे. तो पण आम्ही त्यानिमित्तानं छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जल्लोष करणार आहोत. यासोबत प्रख्यात नृत्य दिग्दर्शक, कोरिओग्राफर अतुल कुलकर्णी, जे फार मोठे चित्रपटसृष्टीतले कोरिओग्राफर आहेत, त्यांची सगळी टीम येणार आहे. एकूणच 1.5 ते 2 तास भरगच्च असा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. हा फक्त मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, तर मनोरंजनातनं आमचा सर्वांचा प्रयत्न होता. म्हणजे मी सर्वांना, आमची सर्वांची जेव्हा चर्चा झाली, मी किशोर भाऊंशी बोललो, विलास भाऊंशी बोललो, परमेश्वरजी तुमच्याशी बोललो, काकडे पाटील आहेत, आपल्या सर्वांशी चर्चा झाल्यातनं करमणूक हा एकमेव यातलं आमचं माध्यम नाही, तर यातनं काहीतरी प्रबोधन झालं पाहिजे, येणारा शिवभक्त काहीतरी घेऊन गेला पाहिजे. उद्याच्या काळात छत्रपती संभाजी महाराजांचा त्यानिमित्तानं इतिहास, तिथे त्यांची गौरवगाथा कशी उभी करता येईल हा प्रामाणिक प्रयत्न सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल. पुन्हा एकदा तिथे शिवराज्याभिषेक सोहळा आमची टीम म्हणजे भार्गवी चिरमुले आणि संपूर्ण अतुल कुलकर्णी यांची टीम उभी करणार आहे. एकूणच काय होईल तर दिल्लीच्या ज्या सभागृहात आहे, महाराष्ट्र सदनमध्ये होतोय ते सभागृह हे शिवमय झालं पाहिजे, शिवभक्तिमय झालं पाहिजे आणि जाताना आमचे शिवभक्त एक चांगला संदेश घेऊन जातील असा सांस्कृतिक विभागाच्या वतीने माझा प्रयत्न असेल, आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आपला जो महाराष्ट्र शासनाच्या वतीने सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांचं एक चांगलं सहकार्य झालेलं आहे. मी तशी विनंती त्यांना केली होती, तर हा संयुक्त विद्यमाने त्यांच्याही होतोय. मी या निमित्तानं आमच्या छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती स्मारक समिती आणि आमच्या सर्व समितीच्या वतीने सांस्कृतिक कार्य संचालनालयाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि 14 मेला एक जल्लोषपूर्ण कार्यक्रम देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती महोत्सव दिल्ली 2025 व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई महाराष्ट्र शासन संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र सदन येथे छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती महोत्सव कार्यक्रम आपण घेत आहोत. भारतातील सर्वात प्रथम अश्वारूढ घोड्यावरचा पुतळा हा नाशिकहून जो निघणार आहे तो दिल्लीपर्यंत आपण नेणार आहोत. हे ह्या जयंतीचं मुख्य आकर्षण आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत रावसाहेब दानवे पाटील जयंती महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि उद्घाटक प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. विशेष करून मोहोळ साहेब असतील, के.सी. पाटील साहेब असतील हे मान्यवर राहणार आहेत. आणि कला संचालनालय महाराष्ट्र सरकार सांस्कृतिक विभाग यांच्यातर्फे प्राध्यापक राजेश सरकर्डे यांच्या माध्यमातून विविध कला तिथं सादर करण्यात येईल आणि जास्तीत जास्त संख्येने जयंती महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहो असे आवाहन जयंती महोत्सव समिती व सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र सरकार यांच्यातर्फे आम्ही करत आहोत.